नमस्कार मंडळी आणि खूप खूप स्वागत आहे तुमचं नवीन एका Vlog. मैत्रीसाठी पोलिओ डोस लास्ट टाइम इथे देत होते, पण तेव्हा तिला ताप वगैरे होता. सो त्यांनी सांगितलं की तिला जेव्हा बरं वाटेल ना तेव्हा तुम्ही तिथे एक आरोग्य केंद्र आहे आम्ही जिथे राहतो तिथे, तिथे येऊन जा आणि बघा ते म्हणजे तेव्हा डोस देतील का. सो आता तिथेच आम्ही जाऊन विचारतो आता डोस देऊ शकतात का. पोलिओचाच डोस आहे पण तो मिस नाही झाला पाहिजे. सो आणि तिचं आता बड्डे आहे 26ला. सो त्याच्यानंतर तिला एक व्हिटॅमिन एचा देखील डोस द्यायचा आहे. सो तो पण विचारायचा आहे की आता तो देऊ शकतात का, म्हणजे तो तेव्हाच देणार पण तेव्हा पोलिओचा डोस आहे तो आता दिला तर चालेल का म्हणून. चल चल, पप्पा गाडीच्या सायकल चालवतात ते बघ, ते बघ आले. कोण जिंकतंय? चला मिलिंद, ए पुढे बघ. फुले फुले फुले. हो आणलं. सगळं आणलंय. ए स्लोली स्लोली स्लोली. गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती
मोरया.
बाबा बोललेच नाही काय?
बाबू कुठे चाललो आपण? बाबूचे असं नको सोड तिला. बाबू, we are going to give polio dose. So आता बाबूला घेऊन चाललो आता आम्ही पोलिओ डोस घ्यायला. थोडा वेळच लागणार आहे, काही जास्त वेळ लागणार नाही आहे. माझे केस असे कसे उडतात ना असे दोन्ही साईडला.
कॅमेरामध्ये सोडतोय तुझे.
बघ अरे, मला टोपी घालायला आवडते. तुझ्याकडे आहे, तू घालत नाही.
I don't like टोपी.
छान दिसते आपल्याला ना, थोडासा एक छान लुक येतो, स्पोर्टी लुक येतो. इथे केंद्र आता इथे विचारावं लागेल पोलिओ डोस कुठे देतात. सो आता आम्हाला पोलिओ डोस सांगितलं आहे की म्हणजे नेक्स्ट आता जेव्हा असेल तेव्हा घेऊ शकता, कारण घरी परत जातो, पोलिओ डोस तर नाही मिळाला. सो आता तिचं विटॅमिन एचं जेव्हा आता डोस आहे तेव्हा दिला तर. सो मुलींनी वाट बघतात, कुठेतरी थांबले असते. हां, इथे गाडी थांबली आहे आमची, इथे थांबली आहे गाडी.
मम्मा, पहिलं नको आता व्हिडिओ शूट करू.
तिला लागेल ना.
डिंग डिंग डिंग.
काय दाखवलं?
मॅजिक दाखवली.
बाबू, हे बघ. आहा, मामाची टोपी घातली तू. चला, तू घाल म्हणते ती तुला. घरी जाऊया. Let's go, let's go home. आता हसली. चला चला. पप्पा is getting tan, natural tanning आहे.
उसके आगे का है ना, उसके आगे वाला वो दे दो. तेवढं हिंदी कसं येतं बोलायला पण?
हिंदी चांगलं बोलते पोरींबरोबर.
हा.
पण Marathi
अरे, गाणं बोल ना हिंदीमध्ये एक.
मला अजिबात नाही.
हिंदीत चांगली प्रगती झाली, पण Marathi झालं.
अधोगती झाली मराठीत.
वो पिंक पिंक वाला वो दे दो.
मध्ये मध्ये येतो तिचा शब्द, पण ते पोरी समजून घेतात.
आता आम्ही आईकडे चाललो आहोत. मैत्री आणि आर्या. भरपूर दिवसांनी त्यांना घेऊन मी, कारण मध्ये खूप त्यांना बरं नव्हतं, असं जायला नाही मिळालं. फायनली आता त्यांना छान वाटतंय, बरं आहे. आणि आईला खूप दिवसापासून त्यांना बघायचं होतं, तर ते दोघींना घेऊन जाते मी. तर तुमचं मी शेअर करेन तुमच्याबरोबर. खाली नीट बघ, तिला पाडशील. आम्ही आता जस्ट आईकडून आलो आहोत आणि ते म्हटलं थोडा वेळ चालू. खूप अंधार आहे काही ठिकाणी. या साईडने मस्त इथे उजेड. थोडा वेळ चालू आणि मग घरी जाऊ आम्ही. फुल मून, अरे वा. नाही नाही, अजून फुल मून नाही आहे थोडंसं.
Pocket full of four. Haisha, Busha, we are for
so मुलांबरोबर थोडा एक राऊंड मारून मग आम्ही घरी जाऊ. काय छान आहे, थंड. तुमचा असा फोटो काढतो. छानपैकी आमचं चालून देखील झालंय आणि खाल्लेलं थोडंसं आता मस्तपैकी जिरलं पण आहे. मुलं खूप मस्ती करत आहे. सो असा होता आमचा आजचा Vlog. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला तर नक्की लाईक करा आणि कमेंट करा, सबस्क्राईब करा चॅनलला. भेटू आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.